जय नरहरी. संपूर्ण भारतात जिल्हा आणि तालुका स्तरावर सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र होणार सुरू. सोनार समाजातील संभाव्य घटस्फोटाचे प्रमाण कमी व्हावे, किंबहुना घटस्फोट ही संकल्पना सोनार समाजातून नामशेष व्हावी या उद्देशाने पुणे येथील अनुभवी विधी सल्लागार तसेच सोनार समाजसेवक ॲडव्होकेट जगदीश बी विस्पुते यांनी सकल भारतीय सोनार विवाह निश्चिती समुपदेशन समिती व्हॉट्सअप समूहात होत असलेल्या चर्चेच्या अनुषंगाने पुणे येथे पर्वती परिसरात सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र सुरू केले आहे. या केंद्रात होणाऱ्या विधी सल्लागार समुपदेशनाचा लाभ सोनार समाजास होत आहे. विधी सल्लागार ॲडव्होकेट स्वप्नील विस्पुते आणि अन्य सोनार विधी सल्लागार बांधव भगिनी यांनी नाशिक येथेही असे समुपदेशन केंद्र सुरू करण्याचा मानस व्यक्त केला आहे. यवतमाळ, धुळे, अकोला, अमरावती, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उदगीर तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असे समुपदेशन केंद्र लवकरच सुरू करण्याची इच्छा स्थानिक विधी सल्लागार, सर्व शाखीय सोनार समाज बांधव आणि विधी भगिनी यांनी व्यक्त केली आहे. अशी माहिती सकल भारतीय सोनार समाज संघटनचे संस्थापक मिलिंद कुमार सोनार यांनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला दिली. संपूर्ण भारतात तालुका आणि जिल्हा स्तरावर सकल भारतीय सोनार समाज संघटन आणि सेतुबंधमध्ये समाविष्ट असलेल्या विविध सोनार सोनी स्वर्णकार समाज संस्था आणि संघटना यांच्यातर्फे सामूहिक प्रयत्नातून सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र सुरू व्हावे यासाठी संपूर्ण भारतात विधी सल्लागार म्हणून कार्यरत असलेल्या सर्व शाखीय सोनार समाज बांधव आणि भगिनी यांनी आपला कार्यपरिचय nine seven six four nine five seven three six four या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावा असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. सोनार सोनी स्वर्णकार आपण सर्वजण एकोपा, सलोखा आणि सौहार्द हे सकल भारतीय सोनार समाज संघटनचे ब्रीद अंगीकरून सकल भारतीय सोनार समाज संघटनचे विविध व्हॉट्सअप समूहात समाविष्ट असल्याबद्दल सकल भारतीय सोनार समाज संघटन आणि सेतुबंधमध्ये समाविष्ट असलेल्या विविध सोनार सोनी स्वर्णकार समाज संस्था आणि संघटना यांच्यातर्फे प्रातिनिधिक स्वरूपात अभिनंदन करताना समूहात समाविष्ट असलेल्या सर्वांनाच एकमेकांचा सार्थ अभिमान अवश्य वाटावा अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आहे. ज्यांना ह्या समितीमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी मिलिंद कुमार सोनार यांनी संपर्क करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केलेले आहे. धन्यवाद. जय नरहरी.